क्रिकेट विश्वातील गाजलेलं नाव विनोद कांबळी सध्या चर्चेत आहे, पण यावेळी त्याच्या मैदानावरील कामगिरीसाठी नव्हे तर त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल. शिवाजी पार्कवरील एका कार्यक्रमातील आणि याआधीच्या काही व्हायरल व्हिडिओंनी लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण केले आहे. काय आहे हे सर्व प्रश्न, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राजेंद्र भोसले आणि आपण पाहतात माझा विशेष कार्यक्रम मंथन मराठी. मित्रांनो, कांबळीच्या व्हायरल व्हिडिओची कहाणी चला समजून घेऊया. गेल्या ऑगस्ट महिन्यात कांबळीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, जिथे तो मुंबईच्या रस्त्यावर एका कारचा आधार घेत उभा राहण्याचा प्रयत्न करत होता. व्हिडिओमध्ये त्याला नीट चालता येत नसल्याचं दिसत होतं. स्थानिक लोकांच्या मदतीने त्याला खुर्चीत बसवलं गेलं. डिसेंबरमध्ये आचरेकर सरांच्या स्मृतिदिन कार्यक्रमात त्याचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या कार्यक्रमात तो सचिन तेंडुलकरला पाहून खूप भावूक झाला. त्याने सचिनचा हात धरून उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं बोलणं अस्पष्ट होतं आणि त्याच्या हालचालींवरही त्याचं नियंत्रण नव्हतं. कांबळीची तब्येत आणि वादग्रस्त चर्चा. या दोन्ही घटनेनंतर कांबळीच्या तब्येतीबद्दल अनेक चर्चा सुरू झाल्या. काहींनी दारूच्या व्यसनाला जबाबदार ठरवलं तर काहींनी ते आजारपणाचं परिणाम असल्याचं म्हटलं आहे. 2012मध्ये कांबळीच्या हृदयामध्ये ब्लॉकेज आढळून आले होते आणि त्याची अंजिओप्लास्टी करण्यात आली होती. त्यानंतर 2013मध्ये त्याला हृदयविकाराचा झटका आला. या सगळ्यांमुळे त्याची तब्येत सातत्याने खालवत गेली. त्याच्या मित्रांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की कांबळीला अनेक आजारांशी लढावा लागत आहे. त्याला डिप्रेशनचाही सामना करावा लागला आहे. त्यामुळे त्याचं वजन कमी झालं आहे आणि त्याच्या क्रिकेट कारकिर्दीवर याचा परिणाम झाला आहे. दारूच्या व्यसनांची चर्चा आणि मदतीचे प्रयत्न. दारूच्या व्यसनांमुळे कांबळीला अनेक अडचणींचा सामना करावा लागला आहे. 2022मध्ये दारू पिऊन गाडी चालवताना झालेल्या अपघातामुळे त्याला अटक करण्यात आली होती. या घटनेनंतर कांबळीच्या व्यसनाविषयीची चर्चा पुन्हा उफाळून आली. कांबळीचे मित्र आणि माजी क्रिकेटर मार्क्स काउंटो यांनी सांगितलं की कांबळी गेल्या वर्षभरात दारूच्या व्यसनांपासून दूर आहे, तरी व्यसनांचा परिणाम त्याच्या तब्येतीवर दीर्घकाळ टिकून आहे. 1990च्या दशकातील भारताचा क्रिकेट सुपरस्टार आज रिहॅब सेंटरमध्ये उपचार घेत आहे. त्याच्या मित्रांनी त्याला मदत करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ही परिस्थिती कायम आहे. कांबळीच्या कारकिर्दीवर आणि जीवनावर परिणाम. दारूच्या व्यसनांमुळे आणि वैयक्तिक अडचणींमुळे कांबळीच्या क्रिकेट कारकिर्दीला मोठा धक्का बसला.
तो सचिन तेंडुलकरच्या समेत काम करू शकला असता, पण त्याची शिस्त आणि फिटनेस या अभावाने त्यांनी संधी गमावल्या. कपिल देव 1993च्या वर्ल्ड कप टीमने कांबळीला आर्थिक मदत देण्याची तयारी दर्शवली आहे, पण त्यांनी स्पष्ट केलं आहे की कांबळीला रिहॅब सेंटरमध्ये जावं लागेल. कांबळीच्या भविष्याविषयी क्रिकेटप्रेमींना चिंता आहे आणि त्यांचा आदर्श असलेला क्रिकेटर परत येईल अशी त्यांची अपेक्षा आहे. मित्रांनो, कांबळीच्या जीवनाबद्दलच्या या संघर्षाने अनेकांना धडा दिला आहे. व्यसन, आजार आणि वैयक्तिक समस्येमुळे किती मोठं नुकसान होऊ शकतं याचं एक उदाहरण आहे. त्यांच्या मित्रांनी दिलेल्या आधाराने तो या सगळ्यांतून सावरणार का हे येणारा काळच सांगणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.